आणि लातूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आज जवळपास जिल्ह्यामध्ये 5 पेक्षा अधिक जणांचे मनुष्यहानी त्या ठिकाणी झालेली आहे. शेकडो जनावरं जे पशुधन आहेत हे देखील वाहून गेलेले आहेत. अनेक घरांची पडझड झालेली आहे. याची पूर्ण माहिती आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत पोहोचवलेली आहे. त्याचसोबत माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे देखील याची माहिती दिलेली आहे. आज सकाळीच काल ज्यावेळेस आमचं मुख्यमंत्री महोदयांसोबत बोलणं झालं, त्यांच्याकडे जिल्ह्याची माहिती दिली. आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देऊन पूर्ण माहिती त्या ठिकाणी, सर्व माहिती त्या ठिकाणी मागवलेली आहे. ह्याच्यातून निश्चित शेतकऱ्यांना एकच भावना आहे, हे नैसर्गिक आपत्ती आहे, पण ह्याच्यातून शेवटी सरकारला मायबाप सरकार म्हणतात. आम्ही ही आपत्ती आहे, ही अडचण आहे सरकारने सांगणार नाही, पण हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकल हे मी आपल्याला सांगू शकतो.
मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे.